शिवसेना आमदार अपात्र प्रकरणी विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांच्यासमोर गेले काही दिवस सुनावणी सुरू होती. या सुनावणीचा निकाल जानेवारी दहा रोजी लागण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सर्वांच्या नजरा राजकीय घडामोडींकडे लागल्या आहेत. तर यावर ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी आज माध्यमांशी संवाद साधला. उज्ज्वल निकम म्हणाले, दहाव्या परिशिष्टानुसार आमदारांची पात्रता किंवा अपात्रता याबाबत निकाल देण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षांना आहे. महाराष्ट्रात ज्या काही आमदारांना नोटीस बजावण्यात आली आहे, यात शिंदे गट आणि ठाकरे गट यांनी परस्परांविरोधात अपात्रतेची नोटीस दिली होती. याबाबत एकत्रित सुनावणी विधानसभेच्या अध्यक्षांसमोर झाली. याचा निकाल येत्या दोन दिवसांत अपेक्षित आहे. सोळा आमदारांना अपात्रतेची नोटीस दिली होती, ती दहाव्या परिशिष्टानुसार वैध किंवा अवैध आहे, यासंदर्भात विधानसभेचे अध्यक्ष भाष्य करू शकतात. त्या संदर्भातील निर्णय अगोदर लागण्याची शक्यता आहे. ज्या नोटिशीद्वारे सोळा आमदारांना अपात्रतेची नोटीस दिली होती, त्या नोटिशीतील मजकूर दहाव्या परिशिष्टानुसार ग्राह्य धरता येतो का हे अगोदर तपासलं जाईल. त्यानंतर त्यावर निर्णय घेतला जाईल, असंही उज्ज्वल निकम म्हणाले.